Good morning मित्रांनो, welcome to मुंबई. मुंबईमध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघा, हे MGM college आहे, MGM hospital and college. मुलाचा माझ्या एंट्रन्स एक्झाम आहे इथं फिजिओथेरपिस्टसाठी, म्हणून इथं आलो होतो मुलाला घेऊन. बघा मित्रांनो, मुंबईचं पनवेल शहर आहे हे. पनवेल शहर आहे. आणि हे बघा मित्रांनो, हा आपला हायवे आहे, पुणे एक्सप्रेसवे. पुणे एक्सप्रेसवे आहे आमचा. खूप पाऊस चालू आहे मोठा मित्रांनो. मुंबईच्या पावसाचा काही भरोसा नाही बाप्पा. केव्हा पाऊस येईल, केव्हा पडेल, काय सांगता येत नाही. हे बघा, हा सर्व्हिस रोड आहे आपल्या पुणे एक्सप्रेसवेचा सर्व्हिस रोड आहे, खालून जातोय बघा. कसं वाटलं मित्रांनो पनवेल बघा. हाय फ्रेंड्स, काय जबरदस्त मुंबईची ट्रॅफिक बघा मित्रांनो, पनवेल शहराची ट्रॅफिक. तर माणसं कमी, गाड्या जास्त चालतात. लोक बिचारे बस स्टँडवर बसलेले आहेत, ते बस वेट करताय, काही टॅक्सी बोलवताय काय बघा. वाव, किती सुंदर असं दृश्य मित्रांनो मुंबईचं. मुंबईचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, गजब की आहे मुंबई. माझा मुलगा गेलेला आहे आतमध्ये, त्याची एक्झाम चालू आहे 10 ते 1 वाजेपर्यंत. मी बाहेर आता काय करू काय नाही, टाइमपास म्हटलं चला आता एक छोटासा ब्लॉगच बनवतो म्हटलं गळा. बघा मित्रांनो, हे MGM college आहे, MGM medical college and hospital. Wow, बघा मित्रांनो, इथे बघा इलेक्ट्रिकच्या बस पण चालतात आपल्या मुंबईमध्ये, जबरदस्त. ये है बम्बई नगरिया, तू देख बबुआ, देख बबुआ. हे बघा, बेस्टची बस आता फेल झालेली आहे, उभी आहे. हे बघा मित्रांनो, हा ब्रिज बघा, किती छानसा ब्रिज आहे बघा, काय जबरदस्त दृश्य मित्रांनो. बघा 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 बघा, काय छानसं हे बघा मित्रांनो, हा पनवेल शहर म्हणतात त्याला, न्यू बॉम्बेचं पनवेल शहर, जबरदस्त सुपर आहे मित्रांनो. हे बघा, आणि MGM कॉलेजचं प्रांगण आहे, गार्डन आहे त्यांचं, जवळ बस स्टॉप लागलेला आहे. तर मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला पनवेल शहर? मला जर आवडलं तुम्हाला, माझ्या मुंबईच्या सर्व मित्रांना माझ्याकडून नमस्कार. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. चला बाय. चला मित्रांनो, बाय, भेटूया उद्या रात्री. आज रात्री रिटर्न होणार आहे मी मुंबईवरून नेपानगर जायला. उद्या नाईटला ड्युटी जाणार ना, उद्या रात्री 11 वाजता मित्रांनो भेटा माझ्या लाईव्हवर. चला मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.